ए जयश्री,
हा नंद्या, त्याने मला इथे बघितलं तर उगाच बोंबाबोंब करेल तो.
लपा.
सांग ना कुठे लपू?
कपाटात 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 लपा तुम्ही.
हा लावून घे लावून घे लावून घे लावून घे.
पैसे आणि घामही आलाय. पैसे कामाचे की घामाचे?
हं?
मी सांगितलं होतं ना तुम्हाला, तुमच्या हातात भरपूर पैसा आहे. बघू तुमची धनरेषा बघू. बापरे, काहींच्या धनरेषा तुटक्या असतात, काहींच्या पिचलेल्या असतात, पण तुमची पहा इकडनं निघाली आणि थेट कुबेराच्या खजिन्यात. भयंकर श्रीमंत होणार आहे तुम्ही.
कसं काय?
हा, तुमचं लग्न एका मोठ्या माणसाशी होणार आहे, धनाढ्य माणसाशी. चष्मा असेल त्याचं वर्णन मी सांगू शकतो.
हां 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 हां.
चष्मा असेल त्याला, गळ्यात रुद्राक्षाच्या माळा, ज्योतिषाच्या वडा, अशा फील्ड मधला तुमचा नवरा असणार आहे.
इश्श, काहीतरीच काय.
काहीतरीच नाही, मी खरं सांगतोय. बघू हात नीट बघू. आणखी काय काय?
नंद्या,
हा हत्ती, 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 हत्ती. आता मी काय करू? हत्ती इकडं आली तर मला हत्तीच्या पायाखाली देईल.
एक मिनिट एक मिनिट, तुम्ही पण कपाटात लपा.
मी काय करू?
इकडे नाही, इथे लपा तुम्ही पण.
हा हो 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 मी पण आहे.
हा, लवकर चला.
जयश्री, अगं माझ्या पायाचे तुकडे तुकडे झाले. तू नंद्याला कुठे बघितलंस का?
तू काय करतोयस इकडे?
ए, तू काय करतोयस इकडे?
हा, तुझ्या वहिनीनेच मला इथे लपायला सांगितलंय, तुझ्यावर लक्ष ठेवायला.
हा,
तिला संशय आहे तुझ्यावर आणि आता तिचा संशय अगदी बरोबर निघालाय. समजलं ना? मी सगळं तुझं बोलणं ऐकलंय आता. हा
हे बघ राहुल्या, माझ्यावर चारित्र्य हननाचे आरोप करू नयेत. असं काही नाहीये रे. मी तिच्याशी नुसतं बो
हा नंद्या, तू इथे कसा काय?
सारखा मलाच दोष कशाला देते साथी? मग आधी त्याला पण बोलो. राहुल्या ये बाहेर ये.
अ, राहुल,
हा
राहुल तू इकडे काय करतोयस?
हे बघ.
मी
अ, आणि हे काय, हिच्या हातात एवढे पैसे कसे?
नंदूने दिले तिला. हो.
ए खोटं बोल नकोस आती. मी आयुष्यात कधी खोटं बोललोय? माझा काही संबंध नाही याच्याशी.
नं
मग हे पैसे?
मम्मा.
नंदुरावने दिलेत.
ए तोंडावर काय खोटं बोलतेस? जनाची नाही मनाची तरी ठेव. आता भविष्य बघितलं ना मी तुझा.
अ, नंद्या आणि राहुल, तू? अ,
सोनालीने मला सांगितलं होतं ह्याच्यावर लक्ष ठेवायला. आई तुला सांगतो, ह्याचं काहीतरी वेगळंच चाललंय. हा तू विचार सोनालीला.
हो हो. नंद्या, मेल्या खरं सांग.
हे बघ आत्ती, मी या रूम मध्ये आलो म्हणजे हिलाच भेटायला आलो.
हम्म हम्म
हा आपला सोनाली आणि हा राहुल. ही सोनाली आणि राहुल यांचं जे बाळ ह्या घरामध्ये आहे ते बाळ नेमकं कुणाचं आहे म्हणून मी
हम्म मेल्या. हं.
सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही. मी परत परत त्या शंका विचारतो आणि सारखा मार खातोय. तुझ्या हातातल्या बाकीच्या रेषा बघितल्या पाहिजेत. तोंडावर खोटं बोलतेस. आत्तीच्या कानफटात खाऊन खाऊन मला आता कंटाळा आलाय. एकदा हा पुरावा तिच्या समोर आला म्हणजे मी मोकळा. पण कुठल्या तरी सुशिक्षित आणि हुशार माणसाला विचारलं पाहिजे. पण इथे इथे सगळेच बिझी दिसतात. कुणीतरी रिकाम टेकडा माणूस शोधला पाहिजे. येस, रिकाम टेकडा सापडला. <laughs> नमस्कार.
नमस्कार.
<laughs> ओळखलात का मला?
नाही, आपण कोण?
अरे दोन वेळा इकडनं गेलो मी, ओळखलंच नाही.
नाही बा.
<laughs> आपण कोण?
मी विमा एजंट.
विमा एजंट. विमा एजंट म्हणजे लोकांचे विमे उतरवता?
हो. हो.
राहुल देशमुखांना ओळखता का?
त्यांना कोण ओळखत नाही?
<laughs> तो माझा आते भाऊ आहे.
हो का?
<laughs> मी थोडा स्टायलिश राहतो म्हणून पटकन ओळखू येत नाही.
असं?
मला सुद्धा विमा काढायचा आहे.
काढा ना मग.
अहो तुम्ही जर माझं काम केलं ना तर राहुल देशमुखच्या हाताखाली काम करणाऱ्या पंधराशे जणांच्या केसेस मी एका दिवसात तुम्हाला दिल्या असत्या.
हो का?
पण तुम्हाला वेळच नाही. मी निघतो. नाही नाही मी निघतो.
अरे ए- ए- एक एक मिनिट, एक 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 मिनिट, एक मिनिट.
मला काय नाही नाही मी निघतो. आहे ना थोडासा वेळ?
आहे ना.
काय झालं या फाईल मधल्या गोष्टी मला समजावून सांगा. हे जे तुम्ही वाचून दाखवाल ते आपल्या दोघांमध्येच राहिलं पाहिजे, कळलं?
हं, हं. बरं, ओके.
वाचा. येस, तुम्हाला वाटलं ना?
ही असली कसली विचित्र फाईल? हो,
येस, मला हेच पाहिजे होतं. तुम्ही निघा.
पण आपल्या त्या पंधराशे विम्यांचं नक्की हा?
हा, उद्या बंगल्यावर या, मला शोधा.
हो हो, बरं.
शोधा म्हणजे सापडेल. <laughs> तुम्हाला आज पंधरा केसेस करायच्यात ना?
हो हो,
इथंच करणार का? घामाने नव्हे, घरी जाऊन पाण्याने आंघोळ करा.
बरं येतो.
चला निघा.
हं, हं.
येस, आता एकदा ती समोर ह्या चितळ्यांनी याचं वाचन केलं की राहुल देशमुख साहेबांचं पितळ उघडं पडलं म्हणूनच समजा. हो हो हो. जॉगिंग करायला पाहिजे दररोज.
हॅलो,
ओ हो चितळे साहेब, या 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 <laughs> या बसा.
नमस्कार.
What a pleasant surprise. <laughs> काय आजकडची वाट कशी काय विसरलात?
नंदू साहेबांनी बोलवलं होतं.
हा, नंदू साहेब, वा वा वा.
हो.
या नंद्याने मुंबईत येऊन बरंच नाव कमवलेलं दिसतंय. <laughs> काही विशेष काम होतं का?
हो ना. हो, माहिती आहे त्यांना, बोलवा ना.
हा, त्यांना माहितीये का? बोलवतो हा, बोलवतो. <laughs> नंद्या, ए नंद्या.
काय रे? ओ हो हो, नमस्कार चितळे साहेब.
ओह, नमस्कार नमस्कार.
या या या, मीच बोलवलं होतं चितळे साहेबांना.
अ?
हो.
आत्ती आत्ती जरा बाहेर ये.
आईला कशाला बोलवतोयस?
नाही जरा ओळख पाळख होईल चितळेंशी आणि पितळ उघडं पडेल ना. बस,
काय रे नंद्या, कशाला बोलवलंस?
काही नाही. हे चितळे साहेब आहेत, आता हे एका फाईलचं वाचन करतील.
हं. हां.
फार मजेशीर फाईल आहे. चितळे साहेब या जरा शेजारी या, इकडे इथून जवळून या, लाजू नका, या जवळ या. खणखणीत वाचा.
हं.
अहो, ही ॲग्रीमेंटची फाईल आहे.
हम्म हम्म
घराचा ॲग्रीमेंट आहे, जास्त काही लिहिलेलं नाहीये. जयश्रीच्या नावाने अकरा महिन्याच्या कराराची फाईल आहे. दर महिन्याला तिला एवढे पैसे दिले जातील असं लिहिलेलं आहे. खास करून मुलाची काळजी घेईल असं मेन्शन केलेलं आहे. एवढंच आहे.
चितळे, तुम्ही सकाळीच काय काय तुम्ही?
अहो नाही नाही.
अहो काल जॉगिंग ट्रॅक मध्ये आपण बोललो की नाही?
हो बोललो ना.
मग तुम्ही म्हणालात इंग्रजी आहे, विचित्र ॲग्रीमेंट आहे.
अहो पण ही मराठीत फाईल आहे.
ही मराठी आहे म्हणजे कोणीतरी फाईल बदलली आहे.
हो हो, मराठीत लिहिलंय.
अरे नंद्या, हे सगळ्यांना माहिती आहे, हे काय वाचून दाखवायला सांगतोस?
नाही नाही, एक मिनिट एक मिनिट, गडबड करू नका. अति लक्ष ठेव, मी काय विचारतोय.
हम्म.
तुम्ही किती वर्ष यांची शेजारी आहात?
दोन वर्ष.
दोन वर्ष आहात.
हम्म.
यांच्या घरात किती माणसं तुम्ही बघितली आहेत?
दोन माणसं.
नाही नाही, ढोबळ सांगू नका, मोघम उत्तर देऊ नका, दोन नावं सांगा.
मिस्टर देशमुख, मिसेस देशमुख.
ऐकतीयस ना? दोनच माणसं त्यांनी बघितलीत, मिस्टर आणि मिसेस देशमुख. कळलं ना?
काय म्हणणं काय तुझं?
यांच्या घरात तुम्ही कधी बाळ बघितलं आहे का?
अहो कसं असेल, दोन वर्ष बघतोय मी.
अ, ब- अहो चितळे, असं काय करताय म्हणजे? अ, ब- ब- नीट आठवून बघा ना, तुम्हाला आठवेल.
<laughs>
तिकडे नको जायला, आपण दुसरीकडे जाऊया. हं?
का? अरे चितळे साहेब, काय म्हणताय, कसे आहात?
हो नमस्कार नमस्कार, अगदी मजेत. तुम्ही कसे आहात?
<laughs> हा?
वहिनी नमस्कार.
नमस्कार.
छोटू. अरे हो, मागच्या वेळेस मी वहिनींच्या हातात बाळ पाहिलेलं.
पाहिलेलं ना?
हो
ऐकतेस ना आत्ती? आता मला सांगा चितळे, तुम्ही यांच्या शेजारी इतकी वर्ष आहात, पण तुम्हाला कसं कळलं नाही यांना बाळ झालंय ते?
हो, मी तेच म्हणतो की मला कसं कळलं नाही ह्यांना बाळ झालं ते.
हम्म
ओ चितळे, माझ्या बायकोचं बाळंतपण म्हणजे काय सार्वजनिक उत्सव आहे सगळीकडे जाहिरात करायला? तुमच्या बायकोला मूल झालं होतं तेव्हा तुम्ही काय मुंबईभर होर्डिंग्स लावले होते? हे बघा, हा आमचा खाजगी विषय आहे. इकडे येऊन जितका गोंधळ घातलात ना तितका पुरेसा आहे. चला आता निघा.
अहो पण साहेब, आपल्या त्या पॉलिसीचं.
पॉलिसी? माझं पॉलिश उतरायची वेळ आली चितळे. अहो काल जॉगिंग ट्रॅक मध्ये इंग्रजी विचित्र ॲग्रीमेंट आणि आज मराठी वाचताय. उद्या मराठीत भरोशाच्या म्हशीला चितळे अशी म्हण प्रसिद्ध होईल. पॉलिसी, स्वतःची पॉलिसी सुधरा आधी. चला चला.
अहो
काय झालं आत्ती? हे गृहस्थ मला काल म्हणाले यांच्या घरात मी कधी बाळ बघितलेलं नाही.
हं. हं. आलास पुन्हा बाळावर? मेल्या.
हं. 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 हा सापडला बाबा. हं. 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 हं.
हा हॅलो, येस, हे काय?
हं. जरा बाहेर येतं का? बाळासंबंधी बोलायचंय.
हा,
हं.
बाळासंबंधी काय बोलायचंय?
हं.
आणि तुम्ही कोण?
मी प्रोडक्शन कंट्रोलर.
कसलं प्रोडक्शन करता तुम्ही?
हं. प्रोड्युसर नाही हो, म्हणजे बघा सिनेमा, टी व्ही, ॲड याचा प्रोडक्शन कंट्रोलर आहे.
हां. अ, नाही समजलं नाही.
हं. तुम्ही ज्योतीला ओळखता?
कोण?
हं. जयश्री.
हां, जयश्रीला ओळखतो आहे.
हां, तिने जे बाळ आणलंय ना ते आम्हाला हवं आहे.
हां, हवंय म्हणजे?
हो.
असं कसं हवंय?
अहो जरा माझा विचार करा हो. अहो आम्हाला ते बाळ पाहिजे थोडा वेळ.
मिळणार नाही हा?
अहो ते कंटिन्युटीमध्ये अडकलंय.
अडकलंय?
हां.
कुठे अडकलंय? ते खेळतंय आतमध्ये.
हं, हं. अहो तो आमचा शब्द आहे हो. कंटिन्युटी म्हणजे काय माहिती आहे का?
नाही.
मागचा सीन बाकी असतो ना तो परत पुढे ढकलायचा असतो.
हां. हां?
हं, तुम्हाला सांगून काय फायदा आहे? आमच्या ॲडचा जो हिरो आहे ना, हं, त्याचं ते बाळ आहे.
हां. हां.
हो, तो काय करतो, त्या बाळाची चड्डी उतरवतो, म्हणजे नॅपी ओढतो, काढतो.
हां. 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 हां.
द्या ना प्लीज, द्या ना. अहो दोन तासासाठी द्या.
नाही, नाही, नाही. नाही, नाही, नाही. दोन तास?
हं.
दोन तास काय, दोन मिनिटांसाठी सुद्धा हे बाळ जर इकडनं बाहेर गेलं ना तर इकडे माझी चड्डी उतरेल हो.
हं. हे काय काय भाषा घाणेरडी आहे तुमची?
चला निघा.
अहो असं नाही, माझं ऐका जरा.
अहो काही ऐकणार नाही मी.
हं?
अहो चला निघा हो तुम्ही.
अहो अहो ते बाळ कंटिन्युटीमध्ये फसलंय हो.
अरे फसू द्या हो, मला काही नाही त्याचं. निघा हो.
अहो जरा माझी माझी दया आहे की नाही तुम्हाला?
अरे काय दया आता, माझ्यावर दया करा, निघा हो तुम्ही.
मी मी तुम्हाला पन्नास रुपये देतो ना.
पन्नास रुपये तुम्ही मला देणार?
हां. अहो अहो
अहो चला चला चला.
मी काय म्हणतो, हा शॉट टू आहे ना, इथे क्लोज लावूया. तर मग नेक्स्ट शॉटला आपण काय करूया, ट्रॉली करूया. ट्रॉलीला काय मिळेल, मग ट्रॉली इथे ना कटिंग मिळेल आणि मग कटिंगला शॉट थ्रीला आपण अशी वरती क्रेन नेली ना.
सर. हं. सर. हं.
बाळ रेडी आहे?
हं.
चला तू हे घे. सर एक रिहर्सल करूया.
कसली रिहर्सल करताय? अरे इथे वेळ नव्हता, तुला ऍड करायची होती, तुला सेटल व्हायचं होतं, म्हणून मी इथे तुझ्यासाठी वेळ काढून आलो आणि रिहर्सलमध्ये वेळ का वाया घालवतोयस?
सर एकदा पोझिशन दाखवतो ना प्लीज.
शिट, कसली पोझिशन दाखवतोयस?
सर या ना please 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 sir please please please.
अरे काय डिरेक्टर आहे, डोक्याला फडकं बांधलं म्हणजे डिरेक्टर होत नाही कोणी.
Sir त्याचं काय आहे ना, तुम्ही इथे उभे राहता आणि मग आहे ना मग
बस कळलं, आगाऊपणा नाही करायचा. हा, पुढचं काम करा.
ए बाळ घेऊन ना इकडे, चल ना,
हं. हो आलो. हं.
चाल लवकर.
हो. हं. आ.
सर ही नॅपी आहे ना?
माहिती आहे मला ही नॅपी आहे. मी कुठे म्हटलं हातरुमाल आहे? नॅपी आहे, नॅपी आहे.
आलुलुलुलुलुलुलु.
हे हे इथंच राहणार आहे का?
लुलुलु.
हो हो प्रोडक्शन मॅनेजर काय फील्ड मध्ये उभे राहणार? चला बाहेर वर ना.
हं.
ओ खजवे कुमार, काय हे काय, चला खाली करा.
हं.
सर ते
माहिती आहे ते, अभिनय शिकवायचा नाही. आला मोठा डायरेक्टर.
हं. हं. हं.
<laughs> वा दिग्दर्शक, <clears throat> तुमचं करिअर ब्राईट आहे.
काय काय झालं सर? हो
तुम्हाला दिग्दर्शक कोणी केलं? नाही म्हणजे कंटिन्युटी लक्षात ठेवायची काही पद्धत असते की नाही तुमच्यात?
का सर का?
लास्ट टाइम आपण जेव्हा टेक केला तेव्हा तो मुलगा होता आणि ही मुलगी आहे.
हो. हा काय सांगता?
काय जादूची ऍड आहे का?
एक मिनिट सर. हो प्रोडक्शन मॅनेजर, हा हे कंटिन्युटीचं बाळ कुठे आहे?
हं. हं. अडकलंय.
कुठे अडकलंय?
हं. शूटिंगमध्ये.
शूटिंग मध्ये?
हं.
हे बघा, मला त्या कंटिन्युटीचं बाळ हवाय, सांगतो तुम्हाला.
हं.
जा ते बाळ घेऊन ये लवकर.
सांगतो वडिलांना लवकरात लवकर. हं.
हो आगाऊपणा करू नका, निघा लवकर.
हं. हं.
आगाव कुठला? सर मी काय म्हणतो
गप्पा बसा, जाहिरात बनवतायत. पुन्हा हे काळं थोबाड घेऊन येऊ नका माझ्याकडे.
sir, please sir please sir.
फडकं लावून डायरेक्टर होतोय.
हं. हं. हं.
हॅलो, इकडे तिकडे काय बघताय?
हा.
काय पाहिजे?
हम्म.
काय?
हम्म. हम्म.
अल्ला, डोळे कसले मारता? लाज नाही वाटत? हे जे काय,
ए, काय चाललंय काय चाललंय?
अहो बघा ना, डोळे मारतायत मला.
काय रे गोसावड्या, असले कपडे घालून आया बहिणींकडे वाईट नजर ठेवतो?
अशी तशी वाटते की मी तुम्हाला?
I, I, I.
तू मला सांग, याला ना गावचा हिसका दाखवतो आणि दातच पाडून टाकतो त्याचे.
नंदराव, आत्ती बोलवतायत तुम्हाला, जा लवकर.
मला आत्ती पुन्हा बघितलं तर डोळेच काढून ठेवील.
हो हो नंदराव, ऐका माझं. आत्ती, काय पाहिजे?
आलो आत्ती.
अगं तुला माहिती आहे ना, ते बाळ कंटिन्युटी मध्ये अडकलंय.
बाळ पाहिजे?
हा.
बाळ नाही देता येणार हो. ताई कॉन्ट्रॅक्ट करून मोकळी झाली, असं बाळ नाही देता येणार. जा तुम्ही.
अगं असं नको करू ग. हे बघ, तुमचं कमिशन मी घेत नाही, पण मला ते बाळ दे, फक्त दोन तासासाठी दे.
दोन तासांसाठी?
हा
बरं ठीक आहे, मी बघते काय ते.
हा हो हा हो, मी बाहेर उभा आहे, ते बाळ आलं ना ताबडतोब मी घेऊन जातो.
सगळे झोपले ना, मी हळूच आणून देते. आता जा तुम्ही. आता बाहेर कशाला, जा तुम्ही,
अगं सगळी लोक वाट बघतायत माझी. हा लवकर या, लवकर या.
जा तुम्ही.
हं.
असं कसं झालं? बाळ बदललं. राहुल, राहुल दार उघडा ना.
हा आलो, एक मिनिट. काय झालं? आई उठली काय?
नाही नाही, आई नाही उठली. अहो बाळ बदललंय.
काय?
हो, हे ते बाळ नाहीये.
अ, अ, असं कसं? पण दहा मिनिटांपूर्वी आई झोपत होती ना याला.
माहित नाही मला.
बदललं कसं आहे?
माहित, जयश्री, जयश्रीला विचारा. जयश्री, ए जयश्री इकडे.
हे जयश्री, ये बाहेर ये.
अगं हे बाळ कसं?
हे.
प्लीज प्लीज पाच दहा मिनिटं थांबा. आई झोपल्यात ना तोपर्यंत.
हा
बाळ ऑन the way आहे, थोडंसं ऍडजस्ट करा
हा?
हो,
प्लीज.
अरे ऑन the way म्हणजे ऑन ऑन the way?
हा, काय चाललंय? उली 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 उली. हे बाळ बदललं पुन्हा?
नाही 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 नाही.
नाही नाही, काय नाही, काय नाही.
नाही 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 नाही, आधी बाळ बदललं होतं त्यावेळी माझ्याकडे पुरावा नव्हता, कारण पहिलं पण गोरं होतं आणि दुसरं पण गोरं होतं. आता या काळ्या बाळाचं काय करणार? आत्ती,
अ, अ, नंदा नंद्या नंद्या ऐकून घे.
ऐकून घ्या
अरे तेच बाळ आहे,
आता मी कुणाचं ऐकणार नाही.
नंदराव,
हे तेच बाळ आहे.
वहिनी, मला अडवू नकोस.
नंद्या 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 ऐकून घे माझं.
या, आज मी तुम्हाला दाखवून देणार.
नंद्या हात सोड हळू. अरे खेचतोस काय तिला?
आत्ती उठ, आत्ती उठ. रात्र वैऱ्याची आणि झोपून काय राहिलीयस? आज मी तुला सिद्ध करून दाखवतो, हा सूर्य आणि हा जयद्रथ.
काय रे नंद्या, सुखाने झोपू पण देत नाही. बोल आता, काय झालं?
इतके दिवस सगळे मला खोटं पाडत होते ना, आता बघ.
अरे बोलणार आहेस का आता?
अत्ती इकडे इकडे बघ. इतके दिवस मी सारखा तुझ्या हातचा अमानुषपणे मार खातोय आती, पण आज मी सगळ्या रहस्यावरचा पडदा असा बुरबुर बुरबुर बाजूला करणार आहे.
अ, जाऊ दे रे नंद्या, अरे झोपू दे ना तिला.
अरे
अरे आता कुठे डोळा लागला होता तिचा आणि तू उठवतोयस काय तिला? हा, काय झालं एवढं?
काय झालं हे सांगण्यासाठीच मी तिला उठवतोय.
अ,
अरे जे सांगायचंय ते व्यवस्थित सांग ना.
नीट सांगतो आत्ती, माझ्याकडे भरपूर टाइम आहे. आज हे मला सगळं कळलेलं आहे.
हं.
आज एका रहस्यावरचं पितळ मी उघडं पाडणार आहे. उघडं काय, डायरेक्ट काळं पाडणार आहे. बघशीलच तू.
हा कसला आवाज? काय तुटलं?
अ, काय रे नंद्या, अ, काय फोडलंस?
माझ्या बुडाखाली काहीतरी बहुतेक फुटलंय आत्ती.
हो?
पहिल्यापासून वेंधळाच आहेस तू. बघून नाही बसायचंस का? काय फोडलंस? दे माझा चष्मा, बघते मी. दे
आत्ती, तुझा चष्मा.
माझा चष्मा.
अम,
अरे देवा, आंधळं केलंस मला. तुला माहितीये ना की चष्म्याशिवाय मला दिसत नाही?
अरे बापरे नंद्या, अरे काय केलंस तू हे?
मी मी
हा? अ, ब- ब- तू काहीतरी सांगणार होतास ना आईला? सांग ना आता, सांग ना.
नंद्या बोल की.
आत्ती, बाळ बदललेलं आहे. हे बघ, तू तुझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघ आणि बघ मी खरा आहे की खोटा आहे ते.
कुठे आहे बाळ?
हे
बाळ द्या मला, माझ्या
अ, अ, अ,
बाळ ठेव,
मांडीवर ठेवा.
हो हो आई देतो, एक मिनिट.
ठेव आता. आज मी
अ,
हा ठेव.
करणार आहे खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं.
हे घे, तूच बघ.
बाळ तर आहे.
आत्ती, त्याचं डोकं बघ.
हा.
अगं आत्ती, अगं डोकं तिकडे नाही, डोकं इकडे आहे बघ. इकडे नाही आत्ती, इकडे इकडे. केस बघ, हे बघ, केस कमी झालेत की नाही बघ. आहे ना, केस कमी झालेत ना, म्हणजे बाळ बदललंय ना, बदललंय ना.
अरे मेल्या, मला चष्म्याशिवाय कसं दिसणार? सारखा सांगतो तू बाळ बदललाय, बाळ बदललाय. डॉक्टरकडे जाऊन दाखव.
मी आधी चष्म्याच्या डॉक्टरकडे जाऊन तुझा चष्मा रिपेअर करून आणतो आत्ती, मग तू तो डोळ्याला लाव आणि बघ बाळ बदललंय की नाही ते.
हम्म.
आलोच मी.
अ,
जा ना.